आली गरजत शिवसेना, सेनेचा आवाज दणाणला.
आली गरजत शिवसेना, सेनेचा आवाज दणाणला.
आवाज दणाणला.
चंद्रपूर, वणी आणि लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय श्रीमती प्रतिभाताई धानोरकर या मतदारसंघातून विजयी झाल्याबद्दल वणी विधानसभा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक जगन जुनगरी, भगवान मोहिते व समस्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून.
बाळासाहेबांचा पक्ष हा लय भारी, या पक्षात आली ही जनता सारी.